माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. केस खूप खूप शुभेच्छा. चाललीस आजी चालली तर तुला जावंच. चला आपण मेकअप करूया, तुम्हाला दाखवणार आहे केलेला आहे. तर आता मी चाललेलं आहे ओढाला. हो की इथं दाबायचं फोटो निघतो. हो कायचा फोटो निघला बघ वर धर.
मम्मी दाबू.
तिकडे ना, इकडे समोर ये, तिकडून इकडून.
मम्मी मी काढू काढू का?
मोबाईल नंबर लिहिलं पा.
मामा.
ನಂದಿಲ್ಲೋ. अगरबत्ती लावणार आहे ना मावशी?
तेरे बापा लगा लगा
एवढा लांब जायचं म्हणल्यावर.
तेरे पापा अरे मैं तेरे पापा
ನಂದಿಲ್ಲ मोबाईल. मोबाईल, त्याचा मोबाईल पाहिजे. फोटो काढायचं का? मोबाईल नाही आणले पिलो मी.
पूजा काकूकडे गोड्या गोड्या ते बघ ते बघ.
कुठे गेले कार्तिक? इकडे इकडे. हा दे. हो इथं फोटोच आहे. इकडे इथं बस. हो हे आहे ना फोटो तिथं हे शूट. हो इकडून काढ, इकडून ये.
इकडे इकडे.
साई वाजलो.
ए थोडं सरका ना पोरा, त्यांनी हे करू दे, नंतर तुम्हालाच आहे की.
या की.
नंतर आम्हालाच आहे.
तर बाय.
फक्त कुणाला नाही, फक्त आम्हाला.
ये नाही बाहेर. ए चल ना इकडे ये ना.
आणि ते धरा की मग यालाच. हो
मी नाही सांगणार कुणाला.
होय धरा की यालाच.
तसं नसतंय. तुमची तुम्ही घाला मग नंतर त्यांनी घा- अजून एक आणायचं ना. हा, ठीक आहे. अजून एक होतं का बघा. ए रमा सरा. तुम्ही पिन्ना नाही लावला?
दाद्या आता भूम गाडी जाते.
सिंगल लावली.
कशी जाईल मला काय बालक अंकल आले आधी.
तीन झाले ना.
चला सगळे हाल आता.
बालक अंकल आता काय केलं, बसलोय का ना आम्ही?
ए जा घरी चल, चला सप्पा दे घरी जा घरी भाकर खायला बोलवलं तिकडे.
नाही,
हे तो पण बाळा तिथे जा.
मला आंबा भेटायला.
मला अंकल मी तुम्हाला देते
नको इथं आता बिलकुल थांबायचं नाही, सकाळचा नाही.
देते की देते की
त्याला बी- त्याला बोलू, त्याला त्याला बोलू इकडे, बोलू त्याला इकडे.
ते विजयला ना. ए विजय, बालक अंकल बोलायला नाही बोला की अंकल.
बसायचं बसून दे. आता किती जण गेलता?
शेवटचं ना
आता मग चार जण
मी मी देतो मी
चार पोराला इकडे हाक मारली ही येडा मारते ते ही पोरं
मी मी देतो. ए इकडे रे इकडे या. बालक अंकलला म्हणते मी देतो की नाही बालक आणि देते का चार मला माहिती आहे मी देतो.
एक दिलाय मला किती मला माहिती
आंबा उचला गुडू लागला.
इथं बस.
बसा की, बसून बसून करा तुम्ही.
आई मम्मी, मी तुझ्या मोबाईलात नट केलं ना?
आता काय
मी तुझ्या मोबाईलात नट केलं ना?
काय केलं नीट बर.
नेट. हा, मी नाही केलंय नेट.
तर आता मी आलेलो आहे वडाची पूजा करून आणि आता दादानं मला पाठीमागे येऊन असा पदर दिला. तर मला कसा वाटतं पदर सांगा, छान दिसतं का पदर घेतला?
नन्ना काय तुझं?
माझं लग्न आहे का म्हणती? अगं माझं लग्न पप्पा संग झालं की.
मग काय असं करायला लागली?
अगं आज वट पौर्णिमा हाय. ही काय म्हणती, तू पदर घेतलाय, एवढी नटली, तुझं लग्न आहे काय म्हणती. लग्न नाही माझ्या पप्पा बरोबर झालं की. तुला माहिती नाही का माझं लग्न झालेलं?
नाही माहित मला.
माझ्या लग्नात तू नव्हती आणि तुला माहिती आहे ना पप्पा संग माझे लग्न झालंय.
ए, मम्मी मम्मा हो मोठी मम्मी आहे ना, मग रमाला लग्नाला घेऊन गेली, तुला नाही नेलं लग्नाला.
मग आली बघा, काल आली. मग काल आली ना तू सांगायचं काल आली म्हणा मी अकोल्यावरनं.
मी काल आली.
मम्मीचा व्हिडिओ बघा.
मम्मीच्या व्हिडिओ. एक केस काय छान केलेलं काय केस?
दाखव.
हे बघ. वाव. हिच्या कानातले बघा आणि हिचे केस बघा.
हा.
हे बघा, नवरी छान.
धर धर, दाखव माझे केस. धर, हा. दाखव. दाखवलं.
थांब थांब थांब.
कसं?
फिर असं मग तू छान दिसशील.
असं
हो का असं?
असं असं केलेलं आहे. काय जाता वडाना पूजा करून आलेलं आहे बघा मी. आणि रमाजवळ दिला होता मोबाईल, तिनं अजिबातच मला दाखवलं नाही त्याच्यामध्ये. मी आलेच नाही कसलं. त्या लेकराला काय येतं आहे आत्या ती त्याच्यामध्ये आलेलं आहे बघा. बघा आत्ता व्हिडिओ जाऊ द्या, काय असतं त्याला. तिला काय नीट व्यवस्थित धरायचं आलं नाही. आणि तिथं दादा पण आले नाही ती नाही तेव्हा पळत पळत सुटते ती. आणि जाऊ द्या आता काय बोलायचं. आणि आता मी आवरते, साडी चेंज करते. साडी आता केली चेंज. आणि चला आता पोळ्या करायच्या इथं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कसा नाही नक्की बघा. आणि असेच तुमचे भरभरून आशीर्वाद द्या, भरभरून प्रेम द्या. आणि नवीन व्हिडिओ नको, नवीन व्हिडिओ पहिला बोलू देतोय का मला हा? मी जिवंत आहे, माझ्या अंगावर फुलं नको टाकू. हां
तसं काही नसतं की मेल्यावरच माणूस.
लय लाड करते.
तसं काय नसतं मा. येड सर्किट.
अरे मी नुसतं म्हणलंय अजून आहे रे.
मेला मेला वाटतं तो.
वट पौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you बरं हलू नको.
Thank you so much. आतापर्यंत एवढा तुम्ही व्हिडिओ बघितला, एवढं सपोर्ट केला, तर आता अजून तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा आहे आणि सगळ्यांना लिंक शेअर करायची आहे. तर भरपूर अशा आशीर्वाद द्या आणि भेटूया आपण नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.
अगं मांडी घाल की.
बाय.